Dharashiv जिल्ह्याचे लोकनेता भाजपा नेते माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत समाजसेवक भीमाशंकर हासुरे यांच्या वतीने जळकोट या ठिकाणी रुग्णालयातील गरोदर माता, बालके आणि महिलांना फळे वाटप करण्यात आली.
रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
यावेळी अनेक समाजोपयोगी कार्यक्रम करून समाजसेवक भीमाशंकर हासुरे यांनी आपल्या नेत्याची सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवस साजरा केल्यामुळे समाजातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे.
Dharashiv जिल्ह्याचे लोकनेते माननीय माजी आमदार सुजितसिंहजी ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जळकोट येथील शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णांना फळे वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या फळे वाटप कार्यक्रमासाठी जळकोट व परिसरातील अनेक मान्यवर नागरिक उपस्थित आहेत आणि दवाखान्यातले रुग्ण उपस्थित आहेत. ठाकूर साहेबांचं नेतृत्व हे जिल्ह्यालाच नाही तर संपूर्ण MAHARASHTRA ला एक आदर्श असं नेतृत्व आहे. आपल्या कार्यातून पार्टीची सेवा करून पार्टीनं त्यांची नोंद घेऊन विधान परिषदेवर निवड केली आणि ठाकूर साहेब हे प्रचंड मेहनती आणि एक आदर्श व्यक्ती आहेत, आदर्श आमदार आहेत आणि त्यांची प्रेरणा संपूर्ण जिल्ह्याला आणि MAHARASHTRA ला आहे. त्यांचं एक त्या निमित्तानं सामाजिक कार्याचा उपक्रम म्हणून आज या ठिकाणी घेतलेला
का करावं वाटलं एकंदरीत सामाजिक उपक्रम? आज पाहायला गेलं तर शाल, फेटा, तुरे, हरे एकंदरीत केलं जातं. असा वाढदिवस का करावा वाटतं?
आहे. एक शोचा कार्यक्रम न घेता प्रत्यक्षात समाजातील गरजू, वंचित, ज्यांना प्रत्यक्षात उपयोग होतो.
प्रतिनिधी आयुब शेख, NTV news Marathi, Dharashiv.